आज ग्रामपंचायत कार्यालय कोडीद येथे महात्मा गांधी जयंती व लाल बहादूर शास्त्री जयंती साजरी करण्यात आली. या निमित्ताने आरोग्यवर्धिनी उपकेंद्र अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायत कोडीदमधील टीबी फोरम तयार करण्याबद्दल अधिकृत माहिती देण्यात आली व स्वच्छ भारत मिशन अंतर्गत स्वच्छ माझे अंगण अभियान सहभाग प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रुप ग्रामपंचायत कोडीदच्या सरपंच आरती प्रकाश पावरा, ग्रामपंचायत अधिकारी संजय सूर्यवंशी, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर हिरा पावरा, रणजित पावरा, शब्बीर पावरा, गोविंद पावरा, राजू पावरा, भरत पावरा, अनिल पावरा, राहुल पावरा, होल्या पावरा, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामपंचायत कर्मचारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक व युवक टीम उपस्थित होते. प्रतिनिधी अजय भरसट, शिरपूर.
आज ग्रामपंचायत कोडीद येथे आपण एक पूर्ण धुळे जिल्ह्यातील महाराष्ट्रातील आरोग्य विभागामार्फत आता सध्या आपण क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत प्रत्येक ग्रामपंचायतीला एक टीबी फॉरम म्हणजे टीबी फॉरम एक टीम तयार करतोय. त्या टीम मध्ये आपण सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी आणि आपली जी आरोग्य डिपार्टमेंट, मुख्याध्यापक किंवा प्रतिष्ठित व्यक्ती किंवा टीबी मुक्त झालेले जे आपले गावातील टीबी चॅम्पियन आहे त्यांचा आपण एक फॉरम बनवतोय आहे. म्हणजे फॉरम बनवायचा शासनाचा उद्देश एकच आहे की भो आता सध्या प्रत्येक गावामध्ये, खेडेगावामधून जास्त जास्त करून म्हणजे जे टीबीचे पेशंट आहे त्या टीबीच्या पेशंटला प्रॉपर जे ट्रीटमेंट द्यायला हवी आहे, जी टीबीची प्रॉपर ट्रीटमेंट पाहिजे आहे ती ट्रीटमेंट शासनामार्फत भेटत असते. पण आपल्या खेड्यावरच्या लोकांना किंवा आपल्या लोकांना अडाणीपणामुळे किंवा त्यांच्यापर्यंत काही गोष्टी पोहोचत नसल्यामुळे ती प्रॉपर गोष्ट, प्रॉपर गव्हर्नमेंटची जी सर्व्हिस आहे ती सापडत नाही. त्याच्यामुळे आपले काही पेशंट एक दोन महिने ट्रीटमेंट घेतात आणि डायरेक्ट पोहूर किंवा कुठेतरी चालले जातात. तिथं पोहूरची ट्रीटमेंट एक दोन एक एखाद महिने चालते, तोपर्यंत बरं वाटतं पेशंटला की मग खातोय घेऊ मी. पण तो टीबी जो असतो त्याचा कालखंड सहा महिने पूर्ण ट्रीटमेंट घ्यायची म्हणजे घ्यायचीच असते, ती सहा महिन्याची होऊन जाते. सहा महिन्याची ट्रीटमेंट जी असते ना ती एक वर्ष वाढून जाते. म्हणजे तो टीबीचा जो सस्पेक्टेड पेशंट आहे ना तो पुढे त्याला जर लक्षण दाखवले ना तो परत एक वर्ष त्याला घ्यावे लागते. म्हणून ही जनजागृती ह्या गोष्टी आपल्याला फक्त आरोग्य डिपार्टमेंट नाही, ग्रामपंचायत किंवा आपल्या सर्वांच्या मार्फत ही गोष्ट जर आपण लोकांमार्फत किंवा आपल्या परिसरामध्ये गेली ना किंवा आपण लवकर गाव टीबी मुक्त करू शकतो, करून टाकूच.